रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, आज मराठी भाषा दिनानिमित्त.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि मला असं वाटतं की हा दिवस नसून आमच्यासाठी सण आहे. या महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे आणि आज मराठी भाषा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात, जगभरात जिथे जिथे मराठी माणूस राहतो तो आज साजरा करतोय. आम्ही देखील ठाणा स्टेशन इथे लाडू वाटून मराठीचा जास्तीत जास्त वापर करावा असं लोकांना अपील करतोय. या महाराष्ट्रात मराठीचा अभिमान आणि मराठीचा जागर व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब नेहमीच तत्पर आहेत.
तर पुण्यामध्ये एसटी बस डेपोमध्ये
मला वाटतं की कालची घटना ही दुर्दैवी आहे. अशी घटना घडू नये. अशा एसटी जे डेपोज आहेत, एसटी डेपोज असतील, रिक्षा स्टँड असतील, त्याच्यावर पोलिसांनी बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. यांचं वेळोवेळी या जागेवर जाऊन त्यांची तपासणी झाली पाहिजे. परंतु असं आपल्याकडे होता येत नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा महाराष्ट्रात खूप मोठा बनत चाललेला आहे. बीडच्या घटनेनंतर हे तर अजून जास्त प्रमाणात लोकांसमोर येत आहे. मी पुन्हा सांगतो की अशा घटना सतत घडतात. आमच्या बदलापूरची घटना जागी असतानाही घटना घडलेली आहे. या घटनांवर आळा बसावा यासाठी गृह खात्याने लवकरात लवकर योग्य ते पावलं उचलावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
आणि परप्रांतीय अनेक दिवसांपासून
मी परप्रांतीयांना माझं नेहमीच सांगणं आहे की तुम्ही इथे राहता, आम्हाला तुमचा आदर आहे, पण तुम्ही जर आमच्या मराठी माणसाचा आदर करणार नसाल तर तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. मला महाराष्ट्रात राहता, तिथल्या राज्य तुम्ही जिथे पैसे कमवता, जिथे तुमचं पोट भरलं जातं, त्या भाषेचा जर तुम्ही अभिमान बाळगणार नसाल तर आम्हाला आमचा अभिमान बाळगून घेता येतं.
तुम्ही नका देऊ, थांबा 2 मिनिटं थांबा.
वाटलं तर कसं होईल? तिकडे सरक, तिकडे सरक.
मी मराठी, माझी भाषा मराठी, मराठीत बोला. आपले सगळे व्यवहार मराठीत करा.
तर आपण बघू शकता की आज वाटप करून हा मराठी भाषा गौरव दिन आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे.
मराठीत बोला. मी मराठी, माझी भाषा मराठी, मी मराठी.
ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव, त्याचबरोबर शहर अध्यक्ष
सगळ्यांनी मराठीत बोला.
जिल्हाध्यक्ष
आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगा.
सर्व मनसेचे कार्यकर्ते
मराठी दिनाच्या, मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा.
भाषा गौरव दिनानिमित्त
सर्व ठाणेकर नागरिकांना आमची विनंती आहे की आपण मराठीतच बोलायचं आहे.
त्याचबरोबर प्रवाशांना लाडू वाटप.
मी मराठी, माझी भाषा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे शहराच्या वतीने मराठी भाषा दिनानिमित्त ठाणेकर नागरिकांना लाडू देऊन आम्ही शुभेच्छा देत आहोत, त्यांचं स्वागत करीत आहोत. ठाणेकर नागरिकांना मी मराठी, माझी भाषा मराठी. सर्वांनी मराठीत बोला. मी मराठी, माझी भाषा मराठी. ठाणेकर नागरिकांना आमची विनंती आहे की सर्वांनी मराठीतच बोला. मी मराठी.